नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही कटिंग म्हणजे कोणताही चार्ट न वापरता तुम्ही बाहीचं कटिंग कसं करू शकता हे आज आपण पाहूया. आज आपला शिवण क्लासचा 7वा दिवस आहे. तर पहा, आपण बाही कटिंगचा चार्टसुद्धा घेतलेला आहे, म्हणजे छातीनुसार आपण बाहीचं कटिंग म्हणजे बाहीची रुंदी काढू शकतो. तरी पण प्रत्येक साईजमध्ये पहा मुंडा जो असतो तो एक नसतो. त्यासाठी पहा आपल्याला कोणताही चार्ट न वापरता बाहीचं कटिंग एकदम परफेक्ट कसं करायचं जेणेकरून तुमची बाही जी आहे ती कुठेही कमी जास्त होणार नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे हे पाहूया. तर सर्वात पहिल्यांदा पहा मेजरमेंट्स काय काय घ्यायची आहेत हे पाहूया. तर साईज तुमची कोणतीही असो, छोटी साईज असो किंवा मोठी साईज असो, तुम्ही या पद्धतीने बाहीचं कटिंग करा, एकदम परफेक्ट असं बाही तुमची बसणार आहे. तर बाहीमध्ये आपल्याला 3 मापे हवी असतात, एक बाहीची उंची, दंडघेर आणि मुंडाघेर. तर ही 3 मापे तुम्ही जर परफेक्ट घेतली तर तुमचं बाही कटिंग जे आहे ते अजिबात चुकणार नाही. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला बाही घ्यायची, उंची घ्यायची आहे. तर पहा या इथे व्यवस्थित करायचं असं जोड जे आहेत ते, आणि पहा इथून बाही किती आहे हे चेक करायचं. तर हे शोल्डर इथे जॉईंट आहे, तर इथून पुढे आपली बाही आहे. तर इथून पहा 7 इंचाची आपली बाही आहे, म्हणजे बाहीची उंची आहे 7 इंच. आता लगेचच मुंडाघेर आपण मोजूया. तर असा ब्लाऊज व्यवस्थित करायचा. पहा या इथे पहा जसा आकार आहे मुंड्याचा तसा. आता इथे शिलाईसुद्धा पाहायची आहे का बरोबर हे पाहायचं, मध्यंतरीच आहे का हे पाहायचं. तर इथून आता हा मुंडा जो आहे तो मी या पद्धतीने मोजते पहा. तर इथं जो मुंडा घेर आलेला आहे तो आलेला आहे पहा 9.5 इंच बरोबर मुंडा घेर आलेला आहे. हा आहे मुंडा घेर, ही आहे बाहीची उंची. आता दंडघेर ही 42 साईजचा ब्लाऊज आहे पहा हा. तर त्याची स्लीव्ज आज आपण पाहत आहे. कितीही नवीन शिकणाऱ्या ताई असू द्यात, त्यांनी पहा या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करा, एकदम छान असं बाही कटिंग येतं. 6.75 इंच आपला दंडघेर आहे, म्हणजे 6.7. तर याच पद्धतीचं आपण कटिंग करूया. तर आपण हे मेजरमेंट्स घेतले. तर आता पहा इथे डबल घडी आहे. तर अगदी मी डिटेलमध्ये सांगत आहे कारण आपला हा शिवण क्लास आहे, तर काही नवीन ताई जॉईन होत आहे, तर त्यांच्यासाठी मला या इथे डिटेलमध्ये सर्व सांगायचं आहे. आणि आपल्या पहिल्या मैत्रिणी जॉईन झालेल्या आहेत, त्यांनी बाही कटिंग पाहिलेलं आहे, तर त्यांना हे एकदम सोपंच वाटणार आहे. तर बाहीची उंची आहे 7, तर त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करूया. तर अस्तरचा ब्लाऊज असला की 1 इंच प्लस करायचं आणि साधा ब्लाऊज असेल तर 1.5 इंच प्लस करायचं.
इथे अजून एकदा 8 इंचावरती मार्किंग केलं. आता इथे मात्र आपण छातीचा चौथा भाग टाकणार नाही, मुंडा घेर त्यासाठी आपण घेतलेला आहे एकदम परफेक्ट माप येण्यासाठी. आता साईज आहे 42 आणि बाहीसुद्धा 7 इंचाची आहे. तर पहा 7 इंच बाही आहे म्हणून आपण या इथे 3.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे, कारण बाहीची लांबी जास्त आहे 3.5 इंच. शक्यतो तुम्ही 6 इंचाच्या बाहीच्या पुढे म्हणजे 6 इंचाची बाही उंची असेल याच्या पुढच्या ज्या बाह्या असतात त्यांच्यासाठी तुम्ही 3.5 इंच कॅप हाईट वापरू शकता. आता मुंडा घेर किती आलेला आहे 9.5. तर असा तिरका टेप ठेवायचा आहे पहा इथून आणि 9.5 वरती असं मार्किंग करायचं आणि याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. तर हे आपला पेपर बरोबर झालेला आहे पहा. आता मुंडा घेराचा जो पॉईंट दिलाय तिथून आपण ही तिरकी लाईन अशी ओढून घ्यायची. दंडघेर आहे 7, इथे 7 इंच आणि याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन, 7 इंच आणि हे 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि आपण 9.5 इंच मुंडाघेर घेतलेला आहे. 3.5 इंच कॅप हाईट, बाही 7 आहे त्यामध्ये 1 इंच प्लस केलं आणि 8 वरती उंची टाकली. तर पहा आता आपली बाहीची घडी किती आलेली आहे हे चेक करूया. मुंडा घेरानुसार कमी जास्त होतं पहा थोडंफार, इथे बरोबर 10 इंच आलेला आहे म्हणजे अर्धा इंचाचा फरक पडलेला आहे. आपण चेस्टनुसार काढली असती तर 10.5 इंच आपली बरोबर रुंदी आली असती. आता आपण पहा बाहीचे आकार देऊया. तर त्यासाठी असा आधी बाहीचा मध्य करायचा. या टोटल लाईनीचे म्हणजे मुंडा घेराची लाईन कितीची आहे 9.5ची, तर त्या लाईनीचं आपल्याला 4 भाग करायचे आहेत. आता आधी आपण या लाईनीचा मध्य केला, परत या मध्यातून हा जो एक भाग राहतो त्याचा मध्य केला, परत इकडे हा जो भाग राहतोय त्याचा सुद्धा आपल्याला मध्य करायचा आहे. म्हणजे हे 4 भाग झाले. एकदम सोपी पद्धत आहे पहा, तुम्ही ही पद्धत वापरा, एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला बाहीचे आकार येणार आहेत.
आता इथे हा पहिला पॉईंट आहे, अर्धा इंच वरती जायचं. हा दुसरा पॉईंट आहे, इथे सुद्धा मी अर्धा इंच वरती एक पॉईंट दिला. आता हा तिसरा पॉईंट जो आहे तिथून खाली अर्धा इंचावरती पॉईंट द्यायचा. आता बाहीला आकार कसा द्यायचा पहा, हे आपलं फिटिंग आहे, इथे थोडंसं डाऊन करायचं आहे. हा पॉईंट असा जोडायचा इथून या पद्धतीने आणि परत हा सेंटर जो आहे तिथे या पद्धतीने घेऊन जायचं. मी परत सांगते, ही फिटिंगची लाईन आहे आपली. इथून हा अर्धा इंचाचा पॉईंट खाली घेतलेला आहे, त्यावरती जोडत यायचं. परत हा आपण मेन सेंटर केलेला त्यावरती नेऊन या पद्धतीने जोडायचं. जोडल्यानंतर आता हा वरचा अर्धा इंचाचा पॉईंट आहे फर्स्ट, त्यावरती या पद्धतीने न्यायचं आणि हा 1 इंचाचा आहे यावरती पहा, सहज आपण हे जे पॉईंट काढलेले असतात त्यामुळे सहज असे आकार तयार होतात. आता काय करायचं आहे, हा झाला आतला आकार. आता पाठीमागचा आकार इथून असं थोडंसं वरती जायचं पहा असं, आणि या पॉईंटला यायचं आणि या पॉईंटपासून या पद्धतीने जोडायचं आहे. तर बाहीचा आकार तुम्ही या इथे पहा एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता इथे थोडंसं आपल्याला डाऊन करायचं आहे, एक अर्धा इंच तुम्ही या इथे डाऊन करू शकता, कारण लॉंग जेव्हा बाही असते त्यावेळेस आपल्याला हे डाऊन करूनच जे आहे ते कटिंग करायचं आहे, त्यामुळे बाही एकदम बसताना परफेक्ट अशी बसते. तर इथे तुम्ही हा डायग्राम पहा, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा नोटबुकमध्ये तुम्ही त्या नोट करून घ्या, त्यामुळे तुम्हाला एकदम सोपं जाईल. आणि या इथे बाहीचा आकार तुम्ही पहा एकदम परफेक्ट आलेला आहे. तर हे कट करून घेऊया. सर्वात पहिल्यांदा हा पाठीमागचा जो आकार आहे तो असा कट करायचा आहे पहा, आणि इथं एक कट देऊया सेंटरचा. आता बाही ओपन करायची आणि हा जो आकार आहे तो अगदी व्यवस्थित असा कट करून घ्यायचा. तर हा पानाचा जो आकार आहे तो या पद्धतीने कट होऊन निघाला पाहिजे पहा.
इकडून असा आपला आकार असतो या पद्धतीने. तर तुम्ही या इथे पाहतच असाल, या पद्धतीने हा जो आकार आहे तो कट झालेला आहे. आणि या इथे ही जी बाही आहे ते आपली 42 साईजची तयार झालेली आहे. आता इथे एक नॉच देऊन घ्यायचा. आता पहा या इथे फिटिंग जवळ सुद्धा एकसारखं करायचं, म्हणजे तुमचे बाहीचे जे जोड आहेत ते पहा कमी जास्त होत नाहीत. आता या इथे हे जोड जे आहेत पहा, हां आता एकसारखे झालेलं आहे. आता इथे नॉच देऊन घेऊ, इथून फिटिंग असणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी बाही सांगितलेली आहे. भले तुमची साईज कितीही असो, अगदी 30 साईजपासून किती मोठी साईज असो, 40, 42, 44, तर तुम्ही या पद्धतीने कटिंग करा. याच मापावरून तुम्ही 9 इंचाची बाही, 10 इंचाची बाही, 11 इंचाची बाही कटिंग करू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.